Self Help With Jyoti या मोटिवेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण रोंडा बर्न यांचं जे जादू हे पुस्तक आहे, या पुस्तकाची एक सिरीज सुरू करणार आहे. बेसिकली यामध्ये काही कृतज्ञतेच्या विषयी प्रॅक्टिस आहेत 28 दिवसांपर्यंत, तर आपण त्या करणार आहोत. तर थोडक्यात आज मी या पुस्तकामध्ये काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही कुणीही असा, कुठेही असा, सध्याची तुमची परिस्थिती कशीही असो, कृतज्ञतेची जादू तुमचं पूर्ण आयुष्य बदलून टाकू शकते. आपण कल्पनाही करू शकणार नाही अशा वाईट अवस्थेत जगणाऱ्या लोकांचे आयुष्य या जादू या पुस्तकाच्या उपयोगामुळे अगदी बदलून गेलं आहे. तर याच्यामध्ये असे काही अशा लोकांच्या तब्येतीतील चमत्कार घडवून आणले, काहींचे विवाह टिकल्याचे मी पाहिले, तुटलेली नाती उदात्त अशा नात्यात बदल झालेली मी पाहिली. अतिशय आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रांकडे पहा, जरा नजर टाका. पैसा, तब्येत, आनंद, कारकीर्द, घर आणि नातेसंबंध. तुम्ही जिथं जिथं कृतज्ञतेचा वापर केला त्या त्या क्षेत्रात तुम्हाला भरपूर मिळालं आहे. अगदी आश्चर्य वाटावं इतकं तुम्हाला मिळालं आहे. जी क्षेत्र विपुलतेने आणि आनंदाने भरलेली नसतील त्याचे कारण आहे कृतज्ञतेचा अभाव. साधं सत्य आहे बघा, जर तुम्ही कृतज्ञ नसाल तर त्या बदल्यात तुम्हाला आणखी बरंच काही मिळू शकणार नाही, अशी ही वस्तुस्थिती आहे. तर तुम्ही जे काही मिळवलं आहे ते कृतज्ञता म्हणजे धन्यवाद देणं, आभार मानणं. आणि हे जर तुम्ही केलं नाही तर जादूला तुम्ही तुमच्या आयुष्यातून हद्दपार करत आहात आणि तुम्हाला जीवनात हवी असलेली प्रत्येक गोष्ट मिळण्यापासून तुम्ही वंचित राहत आहात. तर तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडवायचा असेल, तर तुम्हाला जादू अनुभवायची असेल तर तुम्ही हे जे व्हिडिओ आहेत यानंतर येणारे ते रोज पहा, त्यानुसार कृती करा. तर जादूचे सूत्र काय आहे पहा. जादूचे सूत्र आहे जाणीवपूर्वक विचार करून आभारी आहे या शब्दाचा वापर करा. जितका तुम्ही जाणीवपूर्वक विचार कराल आणि आभारी आहे हे शब्द उच्चाराल तितकी जास्त कृतज्ञता तुम्हाला वाटेल. कृतज्ञतेबाबत तुम्ही जितका जास्त विचार कराल तितकी जास्त तुमच्या अंगात भिनली जाईल आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात विपुल प्रमाणात गोष्टी मिळत जातील. तर ही जादू जर तुम्हाला ही अनुभवायची असेल, तुमच्या आयुष्यात ही जादू जर तुम्हाला अनुभवायची असेल तर सर्वात पहिले या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापुढे जेही काही व्हिडिओ येणार असतील त्या व्हिडिओप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्यात त्याचा उपयोग करा आणि मग पहा तुमचं आयुष्य कसं जादूमय होऊन जाईल. तर आज इतकंच, मध्ये पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.